काय झाले का आता?
सातारा नगरपालिकेनं आपल्या व्हॅक्यूम क्लिनरचं मशीन घेतलेलं आहे. त्याच्या ट्रायलसाठी आम्ही राजवाड्यापासून ते पवई नाका, पवई नाका ते कलेक्टर ऑफिस येथून राऊंड मारला. तर रस्त्यानं वाहनं कडेची साईडपट्टी घ्यायची म्हटलं तर त्याला साईडपट्टीला गाड्या असतात, पार्किंग एक साईडनं करायला पाहिजे व्यवस्थित. तर ती व्हॅक्यूम क्लिनरचं कचरा उचलण्यात येईल, धूळ वगैरे स्वच्छ होईल. चांगलं वाटतंय आपल्या सातारासाठी ती चांगलं आहे ना मशीन.
चांगलं वाटलं. चांगलं आहे, चांगलं आहे.
आता आम्ही इथनं वाहन स्वीपर मशीन काढलं राजवाड्यापासून ते पवई नाक्यापर्यंत. पण रस्त्यानं असणारी वाहनं पार्किंगला ठेवलेली, त्यामुळं आम्हाला काम करताना अडचण निर्माण होत आहे. तरी ती वाहनं नसावी तर स्वच्छता करायला काय अडचण येणार नाही.